नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सुहासिनीचा आवडता सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीला अगदी बायका नटून थटून जे अवसा आहे ते लुटायला जात असतात. मग अवसा लुटायला जातोच, पण आपल्या घरामध्ये जे सुद्धा सुगड पूजन आहे ते आपल्याला करायचं असतं. सुगड पूजन कसं करावं चला तर जाणून घेऊ. सर्वप्रथम आपण जिथे पूजन मांडणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ पुसून घ्या. त्यावर चौरंग ठेवा. चौरंगावर लाल रंगाचा कपडा आहे तो ठेवायचा आहे. तुमच्याकडं जर विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल अवश्य ठेवा, नसेल तरीही चालेल. त्यानंतर सुगड घ्यायचे आहे. सुगडला आपल्या दोराने पाच वेळा सुतवायचं आहे. त्यानंतर सुगडला हळदी कुंकू सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे, जसं मी लावलं आहे. त्यानंतर आपल्याला काही साहित्य लागणार आहे. साहित्य काय, तर आपल्याला हलवा लागणार आहे. जे पांढऱ्या रंगाचे फुटाणे असतात त्याला आपण हलवा म्हणतो. त्यानंतर आपल्याला तिळाचे लाडू लागणार आहेत, तिळगुळाचे. त्यानंतर हळदी कुंकू लागणार आहे पूजनाला. आपल्याला गणपती बाप्पा लागणार आहेत. सर्वप्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. खाली तांदूळ टाकायचे आहे, त्यावर दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. कोणतंही पूजन करताना आपण गणपतीचं प-, प्रथम स्नान जे स्थान आहे ते गणपती बाप्पांना देत असतो. मग आपल्याला गणपती बाप्पा तामणात ठेवायचा आहे. त्यानंतर श-, शुद्ध जलाने, पंचामृताने आणि परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना पुसायचं आहे स्वच्छ. परत त्यांना एका जागेवर स्थापित करायचं आहे. त्यांना गंध, अक्षदा, फूल अर्पण करायचे आहे. नैवेद्य म्हणून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर सुगड घ्यायचा आहे. सुगडाला आपण सुतून घेतला आहे, हळदी कुंकू लावून घेतला आहे. त्यानंतर जे ह्या वस्तू आहेत, वाटाण्याच्या शेंगा, बोरं, हरभरा, अ, यासोबत पावट्याच्या शेंगा, अ, यासोबत तिळाचे लाडू, आणखीन यासोबत, अ, जे, अ, गव्हाच्या ओंब्या आणि यासोबत ऊस आहे तो लागतो. तुम्हाला भेटला नाही, तुम्हाला भेटला तुम्ही अवश्य ठेवायचा आहे. त्यानंतर हे सर्व त्या साहित्य त्या घटात टाकायचं आहे. सुगड म्हणजे मातीचं जे घट असतं त्याला आपण सुगड म्हणत असतो. आणि सुगड पूजन का करतो, तर आपल्या घरात आपल्या शेतामध्ये जे नवधान्य येतं त्या नवधान्याचं आपण जे सुगडमध्ये म्हणजे त्या घटात, अ, ते भरतो आणि त्याचं पूजन करतो. ज्या घरामध्ये सुगड पूजन केलं जातं दर मकर संक्रांतीला, त्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता राहत नाही. अशा प्रकारे आपल्या सुगड पूजन, खाली थोडे तांदूळ टाकायचे आहे, तांदूळावर हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला ते तांदूळावर जी सुगड आहे ते ठेवायचे आहे. नंतर आपल्याला परत तांदूळ त्या सुगडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एक एक फूल ठेवायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने सुगड पूजन आहे ते करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.